जय जिजाऊ, जय शिवराय. पंधरा एप्रिल इसवी सन सोळाशे पंचेचाळीस स्वराज्य स्थापनेची शपथ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील हा अत्यंत महत्त्वपूर्ण काळ. मनात हिंदवी स्वराज्य स्थापनेचा संकल्प आकारास येण्याचा हा अनुकूल काळ होता. बारा मावळचे अनेक सवंगडी ज्यामध्ये बाजी पासलकर असतील, कान्होजी जेधे असतील, नाईक दादाजी नरसप्रभू यांसारखे अनुभवी मंडळी आणि तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, चिमणाजी बाळाजी देशपांडे, येसाजी कंक, कोंडाजी कंक, भिकाजी चोर, बाजी जेधे, सूर्यराव काकडे, त्रिंबक सोनदेव ही मंडळी नव्या दमाची तरुण तडफदार मंडळी यवनांच्या अन्यायी आक्रमणाविरुद्ध छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका शब्दाखातर झेलायला तयार होती. आणि हाच संकल्प महाराजांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी आणि सवंगड्यांनी शंभू महादेवाच्या साक्षीने रायरेश्वराच्या मंदिरात सोडला. स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली.